चालू कुस्तीनंतर Bapu Kolekar Sangli red costume, Yogesh Chandel Chhatrapati Sambhajinagar blue costume पैलवानांनी तयार होऊन मॅट क्रमांक एक पशी यायचंय.
सर्व वजन गटाचे सेमीफायनल चालू झाले आहेत. पंचावन्न किलो बॅरिकेड जवळून थांबायचं आहे. पंचावन्न किलो.
बहात्तर किलोच्या सेमीफायनल नंतर एकशे तीस किलो वजनाच्या कुस्त्या होतील, याची सर्व पैलवानांनी नोंद घ्यायची. पृथ्वी Santosh Mude Akola red costume, Rohan Rade Kolhapur blue costume, Shubham Sidnale Chandrapur red costume, Sushant Tambulkar Nagpur blue costume. पैलवानांनी ताबडतोब मॅट क्रमांक एक पशी यायचंय.
Red open.
आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर शंकरभाऊ कंदारे यांचं आगमन झालेलं आहे, त्यांनी कृपया स्टेजवर येऊन बसायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये युवराज खोपडे पुणे शहर विजयी. सर गुण सर.
चालू कुस्तीनंतर Bapu Kolekar Sangli red costume, Yogesh Chandel Chhatrapati Sambhajinagar blue costume पैलवानांनी तयार राहायचे.
बोलो. हॅलो.
एकशे तीस किलोच्या सेमीफायनलसाठी Satish Mude Akola red costume, Rohan Rade Kolhapur blue costume.
Omkar Kand फाउं youth फाउंडेशनच्या वतीने आलेल्या सर्व पैलवानचे हार्दिक असं स्वागत. या ठिकाणी गोलेगावचे सामाजिक कार्यकर्ते पैलवान बाळासाहेब चौधरी यांचंही ओमकार कंद युथ फाउंडेशन व प्रदीपदादा कंद युवा मंच यांच्या वतीने हार्दिक असं स्वागत.
नॉर्मल दाखव ते काय नॉर्मल मध्ये कळलं. रेड अटॅकिंग रेसलर आहे, साल्तो मारण्याच्या प्रयत्नात स्वतः धोकादायक स्थितीत गेलाय. ब्ल्यू टू आणि रिव्हर्सल मध्ये वर आलाय red one. Blue two red one. Challenge one. परत करा.
खेड तालुका कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान बाळासाहेब चौधरी यांचंही ओमकार कंद युथ फाउंडेशन व प्रदीपदादा कंद युवा मंच यांच्या वतीने हार्दिक असं स्वागत.
टू वन.
त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्टेजवर यायचंय.
खे खेड खेड तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष व पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब चौधरी यांचं आगमन, सहर्ष स्वागत.
या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस आशिष लोहार यांचंही हार्दिक असं स्वागत. तसेच महाराष्ट्र पोलीस कुणालजी सरडे यांचंही ओमकार कंद युथ फाउंडेशनच्या वतीने हार्दिक असं स्वागत.
या कुस्तीनंतर Bapu Kolekar Sangli red costume, Yogesh Chandel Chhatrapati Sambhajinagar blue costume.
अरे तीन पन्नास राहिले, तीन मिनिट पन्नास सेकंद राहिले. हा इथं जा. रेड वन वन कर रे, एक आणि एक कर. हा ब्ल्यू दोन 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 दोन. चल रे चल रे चल के.
संपलेल्या कुस्तीमध्ये युवराज खोपडे पुणे शहर विजयी. पंचावन्न किलो अजय निंबाळकर, जयंत शेंडगे.
स्पर्धेतील सर्व पंचांचे मानधन पैलवान मेघराज कटके यांच्याकडे आहे, तर सर्व पंचांच्या इकडं स्पर्धा मानधन घेणे, हा मानधन घेणे स्पर्धा संपल्यानंतर सांगा. हा.